इचलकरंजीच्या चौदा महिन्यांपासून रखडलेल्या सुळकुड पाणी योजनेची त्वरित अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आज इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं दिवसभर अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. महात्मा गांधी चौकात झालेल्या या आंदोलनात मंचचे तेहतीस सक्रिय कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान तीस सप्टेंबरला प्रांत कार्यालयावर मूक मोर्चा काढण्याचा निर्णयही घेण्यात आला.
इचलकरंजी शहराच्या पिण्याच्या पाण्याची गरज ओळखून राज्य शासनानं सुळकुड पाणी योजना मंजूर केली आहे. मात्र राजकारणामुळे या योजनेची अंमलबजावणी रखडली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुळकुड पाणी योजना कृती समितीनं वारंवार आंदोलनं केली, मंत्र्यांना गावबंदीचा निर्णय घेतला, तरीही शासनानं दखल घेतलेली नाही. त्यामुळे सामाजिक कार्य आणि नागरी समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असलेल्या इचलकरंजी नागरिक मंचनं चौदा महिन्यांपासून रखडलेल्या सुळकुड योजनेच्या त्वरित अंमलबजावणीसाठी अन्नत्याग आंदोलन आणि प्रांत कार्यालयावर मूकमोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आज महात्मा गांधी चौकात मंचचे अभिजित पटवा, उमेश पाटील, शीतल मगदूम, रुपाली माळी, मीना कासार, कल्पना माळी यांच्यासह तेहतीस जणांनी दिवसभर अन्नत्याग आंदोलन केलं. यावेळी शहराचा पाणी प्रश्न मार्गी लागेपर्यंत लोकशाही मार्गाने विविध आंदोलनं करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून तीस सप्टेंबरला प्रांत कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं. दिवसभर झालेल्या या अन्नत्याग आंदोलनास प्रताप होगाडे, मदन कारंडे, सागर चाळके, शशांक बावस्कर, संजय कांबळे, अमृत भोसले, राहुल खंजिरे, राहुल आवाडे, प्रकाश सुतार, विकास चौगुले यांच्यासह विविध राजकीय पक्ष, संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते याचबरोबर नागरिकांनीही भेटून पाठिंबा जाहीर केला.